टेप द्या. आणि आता कमर घेर किती आहे खडू?
33.
33 आहे. मग आता 33 आहे तर मग आपण डायरेक्ट 34 करून घेऊ.
हं.
8.5 आणि त्याच्या 1.5 इंचाची मार्जिन किती येतो? 8.5, 9.5, 10. हा असा इथे टाकून घ्यायचा. हा काय आपला?
हे ऐक ना, हे टाकताना असं तिरपं वगैरे होऊ शकतं ना, मग हे मेजरमेंट पण मोजून घ्यायचं का? हे सेम पाहिजे का दोन्ही?
काही गरज नाही, इथूनच डायरेक्ट टाकायचं.
आणि हा खोलवा किती द्यायचा काय तो?
थोडासा जायचा असा पाव ते अर्धा इंच.
हं.
इथे कमर घेराचा चौथा भाग प्लस 1.5 इंच.
1.5 इंच. मग हे आपण खाली घेतो तर मग हे मेजरमेंट वाढतं ना ग?
मग वाढेल ना, मग ते थोडंसं मार्जिन जाईल ना 2 इंचाची, तरी पण हे काय एवढंच येतं ना गोल फिरून पण 9-10 पर्यंत.
हं.
हे कमी जास्त करून घेता येतं, याच्यात प्लीट्स टाकता येते, पण कमी नको पडायला ते.
अच्छा.
जास्त झालं तर चालेल, पण कमी नको पडायला.
हं.
कमी झालं तर तुम्हाला परत खाली तिरकं कापावं लागतं, मग तो घेर अजून वाकडा तिकडा होतो.
कापावं.
म्हणून हे थोडंसं जास्त झालं तर चालेल, इथे साईडला आपल्याला प्लीट्स टाकून घेता येते मेजरमेंटमध्ये, पण हे कमी नको पडायला, नाही तर ते ताणलं का मग तो ड्रेस ताणल्यासारखा होऊन जातो.
हं.
स्लीव्ज कशी ताणून लावतो आपण, मध्ये ताणल्यासारखं होतं. सगळे प्रॉपर मेजरमेंट घेतले तर काहीच कुठं कमी जास्त पडत नाही, व्यवस्थित होतं. ओढून ताणून नाही शिवलं तर. आता आपली उंची किती आहे?
घेर उंची ना 35 आहे.
35 आहे ना, त्याच्यातून घेर उंचीतून 2 इंच मायनस करायचं, अस्तर कमी घ्यायचं 2 इंच.
अच्छा, हां.
33, हा पूर्ण 33चा आखून घ्यायचा. जरा तिथपर्यंत कळलं का तुम्हाला? झालं. आता पेपर एवढा आपल्याला एक जॉईंट काढायचा आहे आणि तो परत तिकडच्या बाजूला काढायचा. पेपर घ्या. इथे ही अर्धा इंचाची मार्जिन धरून खाली ठेवायचं. ही अर्धा इंचाची मार्जिन जाईल.
हं.
आता याच्यावरती आखून घेऊ परत. किती आलं होतं? किती घेतलेलं?
33.
33 काय ग, त्यात आपण 2 कमी केलं होतं ना?
35 मधून 2 कमी केले.
तुझी कात्री दे बरं, तुमची कात्री द्यायला.
कमर घेर 33 आहे ना?
कमर घेराचं माप नाही टाकायचं, उंची टाकायची.
ए सॉरी, कमर उंची
ए मला एवढं कटोरीचं सांग ना, कोणत्या साईडने लावायची? ही इकडून लाव आणि ही इकडून याची.
33 बरोबर, 33. माझी कैची ठीक आहे.
इथून इथून चालू तेवढं तिकडे तो जॉईंट द्यायचा आहे बरं का, तिकडे पण वाढवायचा आहे नंतर. हे आलं असं. आता ते तिकडचे अस्तर बघू, लगेच इथे जॉईंट काढून घ्यायचा आपण. हे पाय इथे उरली निघणारच आहे आपल्याला जॉईंट असं.
जॉईंट.
हा जॉईंट काढायचं व्यवस्थित करायचं जॉईंट. इथे जॉईंट आहे ना, आता हा किती इंच तिरका घ्यायचा मोजून घ्यायचा, 5 आणि अर्धा इंच दाबण्यात जाईल, 5.5 ते 6 इंच आहे. धरा हा तिथे.
हे मागं पुढं झालंय ग.
हा मग ते नीट करा ना. तिकडे लागते थोडंसं मेजरमेंट लागते. इथून 6 इंच इथे इथे एकसारखं कापून घ्यायचं, ती मार्जिन एक्स्ट्राची
कोणता?
हे असंच येतं का ग?
काय?
हे बाय.
मग हे टोकील ना. घडी कशी काय आली?
मग तिथंच घरी पडली.
काढे उसव परत मार्किंग.
ते गोल राऊंड घ्यायचं का?
हो. हा झाला घेर. आता हा पा थांबा एक मिनिट. तसं टाचण्या आणलाय का?
नाही, तू काय बोललीच नाही मला.
ते तिथे ठेवा, टाचण्या ठेवायच्याच सोबत. आता जॉईंट शोधायचा आहे आपल्याला. कुठला जॉईंट आहे हा? इथला आहे.
हम्म.
त्याला जॉईंट द्यायचा आहे.
हो.
इकडनं इकडनं टीप मारायची आणि इकडे. मग हे नंतर परत शेपमध्ये कापून घ्यायचं आपल्याला एकसारखं ठेवून. तो याच्यावर उलटा करून ठेवा आता. कळला का हाफ अंब्रेला?
हो. हाफ अंब्रेला फक्त आपण दोन घड्या घेतल्या, बरोबर ना?
कमर घेर किती मोजून घे.
33 आहे याच्यात.
33 ना? 33चा 34चा हाफ किती होतं? 17. 17 इथे आणि ठीक आहे, दोन दीड दीड इंचाची मार्जिन आली दोन्ही बाजूला. वरती टक्स दाबण्यात जाईल. आलं का बरोबर? जरा ही घडी घालायला चला, आता बॉडी काढायची लगेच. बॉडी आता हायनेकची पेपर पॅटर्नवरती काढा.